आज आपण शांत राहण्याचे फायदे आणि शांत कसं राहावं हे पाहूया. श्रीमद भगवद्गीता या ग्रंथामध्ये वेगवेगळ्या श्लोकामध्ये शांत कसं राहावं आणि शांत राहणं जमल्यावर आपल्याला काय काय फायदे होतात हे फार सुंदररित्या सांगितले आहे. प्रथम आपण शांत राहिल्यावर काय फायदा होईल हे प्रथम पाहूया. जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा आपली बुद्धीही शांत राहते आणि शांत मन आणि शांत बुद्धीद्वारे आपली अंतर्दृष्टी जागृत होते आणि अंतर्दृष्टी जागृत झाल्यामुळे त्याचा आपल्याला काय फायदा होतो, तर आपला अंतर्यामी जो ट्रॅक आहे तो ॲक्टिवेट होतो आणि तो झाल्यामुळे काय काय आपण त्याचे फायदे आपल्याला काय काय होऊ शकतात, तर आता आपण फक्त विद्यार्थ्यांचाच विचार करूया. जसं की विद्यार्थी जेव्हा अभ्यास करतो, जर त्याचं मन शांत असेल, बुद्धी त्यामुळे शांत होणार आणि त्यामुळे जो काही तो वाचेल, तो विद्यार्थी जो काही तो विषय समजून घ्यायचा प्रयत्न करेल तो त्याला पटकन समजून येईल आणि ते सहज सोपं होईल त्या सगळ्या गोष्टी, आणि समजून घेतल्यामुळं त्याला लक्षात ठेवणंही खूप सोपे जाईल. त्याच्या विरुद्ध जर तुमच्या मनामध्ये विचारांचा पसारा असेल, अस्ताव्यस्त पसारा असेल, तर एवढ्या मोठ्या पसाऱ्यातून तुम्ही तुमचं मन कसं शांत करणार आणि बुद्धीला एकाग्र कसं करणार? आता विचारांचा पसारा म्हणजे काय बघूया. तुम्ही यूट्यूब बघता, इंस्टाग्रामचे रील कंटिन्यू बघत राहता, फेसबुक बघत राहता, आपल्याला ज्याची गरजही नाही असे कितीतरी गोष्टी आपण नुसतेच करत राहतो. आपल्या बुद्धी मनामध्ये विचारांमध्ये मेंदूला ते कळतच नाही की काय लक्षात ठेवायचं काय नाही. तो आपला सरळ सरळ जसं की कबूतर म्हणा गटगट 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 असं ते खात असतं आणि गळ्यामध्ये ठेवतं, किंवा गाई नुसतं खात राहते आणि गळ्यात ठेवते आणि नंतर हळूहळू हळू त्यातला एक एक भाग काढून रवंत करते. त्याच्या विरुद्ध आपल्या मेंदूला कंटिन्यू ह्या सगळ्या गोष्टी दिल्यामुळं आपला मेंदू पूर्ण थकून जातो. त्याला कशाचं काय सॉर्टिंग करावं, किती करावं ते कळतच नाही. असा हा विचारांचा पसारा. आणि या पसाऱ्यातून तुम्ही तुमच्या मनाला कधी शांत करणार, आणि मन शांत नाही झालं तर बुद्धी एकाग्र कधी होणार, आणि बुद्धी स्थिर होत नाही तर तुम्ही अभ्यास कसं करणार? तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तुम्ही तुमचं मन शांत ठेवलं पाहिजे. शांत मन झालं की बुद्धी एकाग्र होईल. नुसतं विद्यार्थ्यांचंच नाही तर आपल्या दैनंदिन जीवनातील इतर स्त्रियांचंही किंवा इतर लोकांचंही बघूया.
प्रत्येक काम करताना तुमचे मन जर शांत नसेल तर काय होईल, आणि शांत असेल तर ते काम करताना तुमच्या शरीर आणि मनाला थकवा येणार नाही. पहिला सगळ्यात मोठा, कुठलेही एखादी गोष्ट तुम्ही शांत मनाने जेव्हा कराल ना तेव्हा तुमच्यामध्ये त्या कामामध्ये एक प्रकारची आवड निर्माण होते आणि आवड करून शरीरामध्ये पूर्णपणे शांती असल्यामुळे शरीर मनाला थकवा थोडाही येत नाही. आता आपण गृहिणीचंच बघूया की जर ती स्वयंपाक करत असेल आणि जर ती छान आनंदात शांत मनाने भाजी चपाती करेल, जमल्यास आपल्या आवडत्या देवाचे नामस्मरण करत, नामजप करत किंवा त्या ईश्वरी चिंतनात जर स्वयंपाक कराल तर तो स्वयंपाक स्वयंपाकाला फार छान चव येईल आणि तुम्हालाही स्वयंपाक करताना फार आनंद वाटेल आणि जो तो भोजन करेल त्यालाही शांती आणि आनंद वाटेल आणि ते नामही त्याच्यामध्ये उतरेल. आता आपण बघूया शांत राहण्याचे फायदे काय आणि शांत राहण्याचे काय काय टेक्निक आपल्याला गीतेमध्ये भगवंतांनी सांगितले ते पाहूया. त्यातला भगवद्गीतेमधील अध्याय दुसरा श्लोक चौदावा आता आपण बघूया. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यं शांतितिक्षस्व भारत. तर हे कुंतीपुत्रा, इंद्रियांचे विषया इंद्रियांचे विषयाशी संयोग हे थंडी, उष्णता, सुख दुःख देणारे आहेत. ते उत्पन्न होतात आणि नाहीसे होतात, म्हणून ते अनित्य आहेत. तेव्हा हे भारता, तू ते सहन कर. आता मात्रा स्पर्श असं म्हणते काय आपण बघूया. तर मात्रा म्हणजे काय की आपले इंद्रिय जे काय आहेत, ज्ञानेंद्रिय जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत, त्यांना इंद्रियाचा स्पर्श, त्या इंद्रियांना स्पर्श, विषयांचा स्पर्श होणं म्हणजे काय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचा स्पर्श आपल्या इंद्रियांना होणं. शब्दाचा स्पर्श वाणीला होणं, स्पर्शाचा आपल्या त्वचेला स्पर्श होणं, विषयाचा स्पर्श, रूप जे एखादी पाहतोय त्याचा स्पर्श आपल्या डोळ्यांना होणं, असे जे इंद्रियांना हे तन्मात्राचा विषयांचा स्पर्श इंद्रियांना होतो तेव्हा इंद्रियांना काहीतरी जाणीव होते. कुठली? सुख, दुःख, शीत, उष्ण अशी जाणीव होते. परंतु ही येणारी आणि जाणारी आहे, त्यांचा संयोग आणि वियोग येतच राहतो. सुख येतं, परत दुःख, सुख जाऊन दुःख येतं, दुःख जाऊन सुख येतं, हे येणार जाणार आहे. म्हणून हे अर्जुना, जे गोष्ट नित्य नाही त्याच्यासाठी तू एवढा जे अन जे क्षणभंगूर आहे, जे अनित्य आहे, त्यांना तू काय कर, हे इंद्रिया, हे अर्जुना, तान तितिक्षस्व भारत, हे अर्जुन त्यांना तू सहन कर.
आणि आता हे सहन केल्यामुळं काय होईल, ते आले आणि गेले तर तुझ्या मनामध्ये जर मनामध्ये जर सुखदुःखाची जाणीव आहे त्याची तीव्रता आहे ती कमी व्हायला सुरुवात होईल. आता आपण दुसरं श्लोक बघूया. अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग, श्लोक बारावा. युक्तः कर्मफलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्तः कामकारेण फले सक्तो निबध्यते. तर कर्मयोगी फळांच्या कर्मांच्या फळाचा त्याग करून भगवत प्राप्तिरूप शांतीला प्राप्त होतो आणि कामना असलेला पुरुष कामनांच्या प्रेरणेमुळे फळात आसक्त होऊन बद्ध होतो. तर कुठलेही कर्म करा, प्रत्येक कर्माला फळ आहे, पुण्य किंवा पाप, चांगलं किंवा वाईट. परंतु युक्त कर्म फलम त्यक्त्वा, युक्त म्हणजे काय, तुम्ही जर युक्त म्हणजे कर्मयोगी, म्हणजे आपण सर्वांनी कुठलंही कर्म केलं, कसलंही कर कुठलेही कर्म केलं, ते कर्म करत असताना एक तर ते कर्म शास्त्राला धरून योग्य असं असावं आणि ते कर्म श्रद्धावान मनानं श्रद्धेनं करावं. पण करत असताना, कर्म करत असताना त्या कर्माचं फळ काय येईल ह्याचा विचार न करता आपलं कर्म योग्य कसं होईल याचा विचार करावा, चांगलं कसं होईल हा विचार करावा, यातून मला काय मिळेल काय नाही मिळेल याचा न विचार करता प्रत्येक कर्म शांत मनाने योग्य असं करायचा प्रयत्न करा. आणि जे काही कर्म कराल ते ईश्वरचरणी अर्पण करून याचं जे काही फळ आहे ते ईश्वर मी तुला अर्पण करतो अशी भावना ठेवली. आणि सकाम भावना म्हणजे मी हे कर्म केले की मला प्राप्त होईल, मी इतका इतका जप केले की मला ह्याची याची फायदे होईल किंवा असं कुठल्याही कुठलीही भावना न ठेवता जे काही कर्म करेल ते तुझ्या चरणी समर्पित ते फळ, कर्माचं फळ. मग त्यामुळं काय होईल, तुम्ही नैष्ठिकी शांतीला नैष्ठिकी शांतीला प्राप्त व्हाल आणि त्या शांतीमुळे तुम्हाला ईश्वर प्राप्ती हे सर्वात मोठं फळ मिळेल आणि तेही त्याच्या अलीकडचं फळ मिळेल तर तुमच्या मनामध्ये खूप शांती होईल, कारण का कर्माचं बंधन तुम्हाला राहणार नाही, कर्माचं ओझं तुमच्यावर राहणार नाही. म्हणून मनामध्ये एक शांतीचा प्रवाह आपल्या तुमच्या आत चालू राहील. आता पुढचा आणखी एक श्लोक बघूया आपण. पाचव्या अध्यायातलाच आहे, एकोणतीसावा श्लोक आहे. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सहृदयं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमृच्छति.
तर माझा भक्त मला सर्व यज्ञ आणि तपांचा भोक्ता, सर्व लोकांच्या ईश्वरांचाही ईश्वर, पाणी सर्व प्राणीमात्रांचा सुहृदय अर्थात स्वार्थरहित दयाळू आणि प्रेमी असे तत्वतः समजून शांतीला प्राप्त होतो. अर्थात आता याचा आपण अर्थ बघूया. जो माझा भक्त आहे तो मला सर्व यज्ञ आणि तपाचा भोक्ता, सर्व लोकांचा म्हणजे भू, भुव, स्वह, मह, जन, तप, सत्यलोक आणि ईश्वरांचा ईश्वर, सर्व प्राणीमात्राचा सुहृदय अर्थात स्वार्थरहित प्रेम करणारा, दयाळू आणि प्रेमी असं तत्वता समजून घेतो तो शांतीला प्राप्त होतो. अर्थात ईश्वराचं जे हे रूप आहे, जे हे तत्व आहे, जो नीट समजून घेतो त्याला मी प्राप्त होतो. पण हे तत्व कसं समजून घ्यायचंय तर माझी पूजा करून, माझी सेवा करून, माझं नामजप करून. अर्थात तुम्ही जर भक्त असाल किंवा तुमची देवावर श्रद्धा असाल तर हे तुम्ही करू शकता. आता ज्याची या गोष्टीची श्रद्धाच नाही त्याने काय करावं? चांगलं वागावं, त्यांनाही तुम्हाला शांती प्राप्त होईल. अर्थात अशा प्रकारचा आणखी एक श्लोक आहे की ज्याची श्रद्धा नाही आहे कुठल्या देवावर वगैरे, पण त्यांच्यासाठी सुद्धा हा पुढचा श्लोक सूट होतो. सहावा अध्याय आत्मसंयम योग, सहावा श्लोक. बंधुरात्मात्मनस्तस्य येनात्मेवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्. ज्या जीवात्म्याने मन व इंद्रियसह शरीर जिंकले आहे त्या जीवात्म्याचा तो स्वतःच स्वतःचा मित्र आहे. आणि ज्याने मन इंद्रियसह शरीर जिंकले नाही तो स्वतःचा शत्रूप्रमाणे शत्रुवत कार्य करतो, स्वतःचाच तो शत्रू आहे. म्हणजे आपले शरीर, इंद्रिय, मन यांना जर पूर्णपणे स्वाधीन केलं आहे, जिंकलं आहे. कसं जिंकलं आहे? तर विवेक वैराग्यचा आधार घेऊन. विवेक करणे म्हणजे काय? आपल्या मनाला नीट समजून सांगणं, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे वागण्याने तुला काय मिळेल, काय नाही मिळणार, हे तुला काय नुकसान होणार आहे, काय चांगलं होणार आहे, ह्याचा विवेक सतत करल्याने करत राहिल्याने मनामध्ये तो अभ्यास सतत दृढ केल्यामुळे तुम्ही प्रत्येक कर्म करताना एक क्षणभर थांबायचं आणि विचारायचं स्वतःच्या मनाला, मी जे करतोय ते बरोबर आहे का? आतून तुमचा ट्रॅक तुम्हाला सांगतो, हा बरोबर आहे.
मग कधी कधी सांगतो हा नाही आहे, हे चुकीचं आहे. म्हणजे काय, असा विवेकाचा अभ्यास तुम्ही सतत केल्याने, वैराग्य म्हणजे काय, तर मनामध्ये कुठल्याही गोष्टीची आसक्ती न ठेवणं म्हणजे वैराग्य. असं वैराग्य करत जो हळूहळू हळूहळू कर्म करत राहतो त्याचं शरीर, मन, इंद्रिय जिंकले जातात. आणि जो असा वागत नाही त्याचं काय होतं, इंद्रिय उच्छृंखल होतात, यथेच्छपणे हवे तसे विषयामध्ये गुंतली जातात. हवं ते पाहणं टी व्हीवर, काही वाटेल ते बघणं, काही वाटेल ते ऐकणं, कुणाचीही संगत करणं, वाईट संगत करणं. काय असतं की आपल्या प्रत्येकाला स्वतःचे पाच कोश आहेत. जसं आपण हात पसरून उभा राहिलो तर आपला स्वतःमध्ये जेवढा मोठा राऊंड तयार होईल ना तेवढा आपण असतो. आणि जर चुकीच्या संगतीमध्ये गेलो किंवा इंद्रियांना तसं वळण लागलं किंवा आपण काही वाईट गोष्टी यूट्यूबवर बघितल्या, इंस्टाग्रामवर बघितल्या, फेसबुकवर बघितल्या, तर तो विचार सगळे आपल्या त्या ओरामध्ये येतात. आणि जेव्हा तुम्ही शांत बसाल तेव्हा ते सगळे विचार आपल्यावर अटॅक करायला सुरुवात होतात. म्हणून इंद्रियांना वळण लावायचं. प्रत्येक इंद्रियाला तू चांगलं पहा, चांगलं ऐक, चांगले विचार कर, म्हणजे हळूहळू शरीर, इंद्रिय, मन ताब्यात होतील. म्हणून स्वतः स्वतःला सतत म्हटलं पाहिजे, भद्रम करणे शृणुयाम देवा, की हे देवा भद्र गोष्टी, चांगल्या गोष्टीच माझ्या कानाला ऐकू दे. भद्रम पश्येमाक्षभिर्यजत्राः, मला पाहायचंय तर ते चांगलंच पाहू दे. म्हणजे आपल्या आतमध्ये त्या सगळे संस्कार हळूहळू उतरतील आणि त्यामुळं काय होईल, तुम्हीच तुमचा मित्र आणि तुम्हीच तुमचा शत्रू. कसा आहात हे तुम्हाला आता कळलंच आहे. आता अशा प्रकारचा आणखी एक श्लोक आहे जो श्रद्धावान लोकांसाठी आहे. त्यांना शांती कशी प्राप्त होते, तर भगवान नवव्या अध्यायामध्ये राजविद्या राजगुह्य या अध्यायामध्ये एकतीसावा श्लोक कसा आहे, क्षिप्रं भवति धर्मात्मा शश्वत् शांतिं निगच्छति कौन्तेय प्रतिजानीहि न मे भक्ता प्रणश्यति. तर तो तात्काळ धर्मात्मा होतो आणि नेहमी टिकणाऱ्या परमशांतीला प्राप्त होतो. हे अर्जुना, तू हे पक्के सत्य लक्षात ठेव की माझ्या भक्ताचा नाश कधीही होत नाही. आता हा श्लोकाच्या अगोदर एक श्लोक आहे की जो आसुरी भावाचा आश्रय केलेला आहे, वाईट आहे, दुराचारी आहे, त्यानं खूप खूप अगदी तो पापाचा परिपाक आहे, असा कपटी दुष्ट माणूस आहे, दुराचारी आहे. असं असूनही त्याच्या मनामध्ये अचानकपणे विवेक जागृत झाला आणि तो चांगल्या वागू लागला, चांगली कर्म करू लागला, पुण्यकर्म करू लागला, ईश्वराची भक्ती करू लागला. भक्तीचे खूप मार्ग आहेत. नामस्मरण करणं, देवाची पूजा करणं, लोकांना दान करणं, सगळ्यामध्ये ईश्वर आहे समजून त्यांची सेवा करणं, आपल्याला जसं जमेल तशी सेवा करणं आणि जशी जमेल तशी भक्ती करणं, पण आत बाहेर एक ठेवून, मन शरीर याच्यामध्ये एक भाव ठेवून जो सेवा करतो, माझ्यावर अनन्य भक्ती करतो, प्रेम करतो, तो दुराचारी असेल ना तर एका क्षणात त्याचे सर्व दुराचार मी नष्ट करून त्याला शाश्वत अशी शांती मी त्याला देतो. कारण का, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. मग देव म्हणतात की मग आता मग मी शाश्वत भक्ती त्याला शांती देणार आहे, हे देणार आहे, मग तुम्ही काय केलं पाहिजे? तर याच अध्यायामध्ये देवाने चौतीसावा श्लोक आहे याच अध्यायामधला, तो असा आहे, मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्तेवं आत्मानं मत्परायणः. तर हे अर्जुन, तू माझ्यावरच मन ठेव. मद्भक्तो, तू माझाच भक्त बन. मद्याजी, तू माझीच पूजा कर. नमस्कुरु म्हणजे मलाच नमस्कार कर. अशा तऱ्हे काय होईल, तू तुझं मन माझ्याशी जोडलं झाल्यामुळं तू मलाच प्राप्त होतील. आता अर्थात भक्त होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी जर तुम्हाला खरंच शांती हवी आहे तर तुम्ही निष्काम भक्त, प्रेमी भक्त होणं गरजेचे आहे, हेच आपण पाहिलं. मग आपल्या इंद्रियाला वळण लावणं, मनाला वळण लावणं हे तुमच्यासाठी सोपं होईल. मग तुम्ही कुठल्याही अवस्थेत असा, विद्यार्थी असा, गृहस्थी असा, कुठेही असा, कसेही असा, ईश्वराच्या राज्यामध्ये फक्त कायावाच्या मनाने जो मनपूर्वक देवाचं नाव घेतो, मनपूर्वक भक्ती करतो, त्याला शांती नक्कीच प्राप्त होते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत शांती प्राप्त व्हायच्या, त्या थोड्याशा मी तुम्हाला सांगितल्या. सर्वांना नमस्ते. ओम नमो नारायण. मी मीनाक्षी गिरी. यूट्यूबवर Geeta channel नावाचं चॅनल आहे. या चॅनलमार्फत आपण श्रीमद भगवद्गीता आणि श्रीमद भागवत या दोन्ही ग्रंथाचं यथाशक्ती चिंतन करत असतो. दोन्ही ग्रंथ अमृताचे महासागर आहेत. त्यातला थोडासा अमृताचा बिंदू आपल्या सर्वांना चाखता यावा म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. कंटेंट आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.